आपण पाहत आहात Thalak ghadamod, निर्भीड पत्रकारिता.
अनैतिक संबंधाचे फोटो मागत केला हवेत गोळीबार, लोणीकंद पोलिसांनी अवघ्या बारा तासात आरोपीला केले जेरबंद. पुणे शहरासह आता ग्रामीण भागातही गोळीबार केल्याच्या घटना समोर येत असताना त्यातच आता पत्नीच्या अनैतिक संबंधाचे फोटो मागितल्याच्या कारणावरून गोळीबार झाल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. ही घटना गुरुवार दिनांक तेरा रोजी रात्रीच्या वेळी श्री क्षेत्र भोलाई वाडेगाव, तालुका हवेली, जिल्हा पुणे येथे घडली आहे. या प्रकरणी अजित महादेव जाधव यांनी लोणीकंद पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. तर ओंकार अशोक लांडगे वय वर्ष पंचवीस, राहणार वाडेगाव, तालुका हवेली, गणेश संजय चौधरी वय वर्ष एकोणतीस वर्ष, राहणार वाडेगाव, तालुका हवेली अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. लोणीकंद पोलीस ठाण्याच्या हद्दीत पत्नीच्या अनैतिक संबंधाचे फोटो मागितल्याच्या कारणावरून दोन गटामध्ये जोरदार वाद झाला. यावेळी एका गटातील एकाने अग्निशस्त्रातून हवेत दोन राऊंड फायरिंग करत दुसऱ्या गटातील दोघांना मारहाण केली. त्यानंतर लोणीकंद पोलिसांनी अवघ्या बारा तासाच्या आत दोघांना अटक केली आहे. पोलीस सूत्रांच्या दिलेल्या माहितीनुसार गणेश याने त्याच्या पत्नीच्या अनैतिक संबंधाचे फोटो अजित याला मागितल्याने त्यावरून दोघांमध्ये जोरदार वाद झाला. सदर वाद सोडवण्यासाठी गणेश याने दोन जणांना बोलावून घेतले. यानंतर अग्निशस्त्रातून हवेत दोन वेळा गोळीबार करून दोघांनी फिर्यादी यांना लाकडी दांडक्यांनी व लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. यानंतर ते फरार झाले होते. या प्रकरणी गुन्हा दाखल होताच लोणीकंद पोलिसांनी बारा तासाच्या आत दोन आरोपींना अटक केली आहे. लोणी लोणीकंदचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सर्जेराव कुंभार यांच्या मार्गदर्शनाखाली तपास पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र गोडसे व त्यांच्या पथकाने ही कामगिरी केली आहे. याबाबत अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र गोडसे हे करत आहेत.